Neral grampanchayt च्या sarpanch उषा पारधी यांच्या विरोधात सर्व सदस्य एकत्र येत त्यांनी आपले राजीनामे दिले आहेत. या प्रसंगी grampanchayt मध्ये सत्ताधारी पक्षाच्या सदस्य असलेल्या जयश्री मानकामे यांनी आपल्या मनातील राग व्यक्त केला आहे. माझ्या प्रभागात कचऱ्याची समस्या आहे. नेरळपाडा गेटजवळ कचरा साचतो, त्याबद्दल sarpanch यांना सांगून देखील कारवाई होत नाही. उलट येणाऱ्या नागरिकांना मानकामे काम करत नाहीत असे sarpanch सांगत असल्याचा आरोप जयश्री मानकामे यांनी केला आहे.
चारची सदस्य आहे. त्याच्यामुळे अ, आमच्याकडे जेव्हा गेट क्रॉस करू तेव्हा घाणीचं साम्राज्य भरपूर प्रमाणात आहे. मी बरेचदा अ, मॅडमना म्हणजे sarpanch मॅडमना मी सांगितलेलं आहे की किती प्रमाणात आमच्याकडे घाणीचं साम्राज्य आहे. तुम्ही बरेच वेळा त्यांना आम्ही मीटिंगमधून त्यांच्याशी पर्सनल बोलून आम्ही बरेच वेळा समजावून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण त्या त्या वॉर्डमध्ये माझं महत्त्व त्या कधी अ, जरी म्हणजे पाण्यासाठी जरी किती मोर्चा येऊ दे, काही येऊ दे, त्या प्र- प्रत्येक वेळी त्या स लोकांना हेच सांगत असतात की मानकामे ताई काही काम करत नाहीत किंवा त्या मला काही सांगतही नाहीत. म्हणजे एवढे आम्ही दरवेळेस मिटिंगला विषय मांडून प्रत्येक वेळी माझा घाणीचे से- साम्राज्य झालेलं आहे, घंटागाड्या येत नाहीत. म्हणजे जे जे महत्त्वाचे विषय आहेत त्यांच्यावर मी नेहमी सतत भांडत असते. माझ्याकडे लिस्ट असते, मी प्रत्येक मिटिंगमध्ये ते लिस्ट बोलत असते. पण ती माझ्याकडे म्हणजे त्या मॅडम माझ्याकडे कधीही की या कितीही म- किती महत्त्वाचा विषय आहे, या महत्त्वाच्या विषयावर त्या कधीही माझ्याशी डिस्कस करत नाही. उलट त्या सांगतात की मी काही कामच करत नाही, त्या माझ्याशी काही डिस्कसच करत नाही. आणि त्यांनी जे काही का म्हणजे आता त्या ताईंनी सांगितल्याप्रमाणे त्यांनी जे जे आंदोलन होतं त्याच्याशी त्याच्या आम्ही त्यांच्या अगदी बरोबर होतो. त्यांना आम्ही अजिबात एकटं पडू दिलेलं नव्हतं. आणि तरीसुद्धा त्यांनी हा जो का जो प्रकार केलेला आहे त्याच्यावरून तरी अ, आम्हाला त्यांच्याबरोबर काम करायची अजिबात म्हणजे अजिबात इच्छा नाही.